हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल वरती. त्याचं नाव आहे योगेश राणे 1.1. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की तुम्हाला वाटत असेल एवढं चकाचक होऊन सकाळ सकाळ व्हिडिओ बनवतोय. तर आम्ही जायला होतो येडेश्वरीच्या दर्शनाला मंदिरावरती. तर तुम्हाला दाखवतो येडेश्वरीचं मंदिर कसं आहे कसं नाही. आता मित्र मी आम्ही दोघं जायला होतो. हे बघू शकता एकदम रस्ता कसा आहे. कधी आला हो तर एकदा या, भेट द्या. आमच्या इकडं खाणी, या खाणीतनं आधीच्या काळातून सोनं सापडत होतं, आता बी सापडतंय. मेनी KGF इथूनच हे झाला होता, शूटिंग इथंच झाली होती KGF ची. नातकुळा आहे. आणि या का ही जी दिसतंय का पाणी, या तळ्यातलं पाणी त्या बाहुबली पिक्चर मध्ये वापरलं गेलं, वापरलं आहे या बाहुबली पिक्चर मधलं पाणी. इथनंच पाणी नेलेलं होतं. आणि ह्या काही इथूनच बाहुबली वरती गेलेला, पर्वत चढला होता. ती थोडासा आहे पण त्या पिक्चर मध्ये जास्त मोठा दाखवलाय. आणि मित्रांनो, तर मॅन वर्सेस वर्ल्ड तुम्ही ऐकून असाल डिस्कवरी वरती, तर हे या ठिकाणी येतात आणि व्हिडिओ बनवतात. तर काय नाही बघा, इथं काय नाही, वाघ नाही, शिव नाही, काय नाही. इथून उडी टाकता का, इथून हेलिकॉप्टर वरून इथे खाली उडी टाकणार आणि इथूनच ते प्रवास चालू करणार. आणि इकडून ती पलीकडचा डोंगर दिसतोय का, त्या डोंगरावरती एंड करणार. तर मॅन वर्सेस वर्ल्ड स्वतः इथं येतंय, मला फोन करतय. तर मित्रांनो, आपल्याला ही दोन वाघ भेटलेले ते वाघ बघू शकता तुम्ही. आम्ही आज भेलो नाही, आम्हाला सवय झालेली आहे, त्यामुळे आम्ही काय भेट नाहीत असल्या वाघाला. बघितलेत आता वाघ कसे होते दोन. मित्रांनो, ते वाघ आम्हाला काहीच करत नाही, त्यांना आम्ही आमची सवय लागलेली आहे त्यांना. तर आता तुम्हाला दाखवतो मंदिर, येडायचं मंदिर बघा कसं आहे एकदम व्ह्यू. मंदिर बघा कसं आहे, कधी बी आला या दर्शन करा, एक नंबर मंदिर आहे. आवर्जून या. तुळजापूरचं दर्शन घेतलं की येडेश्वरी देवीचं दर्शन घ्यायला नक्की या. नवसाला पावते देवी.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की भारत ही सोन्याची चिडी आहे. तर ह्या खाणीमधूनच सगळं सोनं निघलं होतं. हो, या खाणीत हा लय सोनं काढलं होतं एकदम पोत्याने, विषयच नाही. आणि आले इंग्रज आणि घेऊन गेले. इथंच पकडलं मी. अहो इथं लय हाणलं त्यांना इंग्रजाला. हा, सुट्टी नाही दिली त्यांना. म्हणजे सोपं आहे वय, आपण असताना सोनं घेऊन जायचं म्हणजे. पळून आहे इथून सगळेजण दर्शन ते घेतात, बघू शकता तुम्ही. असा आहे व्ह्यू. व्ह्यू एक नंबर आहे एकदम, धिंगाणा राडा करून टाकतो व्ह्यू इथला. महाबळेश्वरच्या तोंडात मारतो व्ह्यू. हे आहे येडेश्वरी देवीचं मंदिर. हे माझ्या मित्राची टपरी. कसं आहे एकदम लय भारी आहे मंदिर. या एकदा अवश्य भेट द्या. तिथे दोन चार फॅन भेटले होते, तर त्यांना भेटून आता मंदिराच्या एकदम पायरी पाशी आलोय. कसे एकदम खाली.